संसार करत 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 आहे मी परमार्थ. विजय राहो माझं भाग्य, सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या 8 मार्च महिला दिनानिमित्त सर्वांना ॲडव्हान्समध्ये खूप खूप स्वामीमय कोटी कोटी शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 8 मार्च महिला दिन, महिला विशेष. 8 मार्च म्हणजेच महिला दिन सेवा म्हणजे महिलाचं कार्य असतं का किंवा महिलांना आरामदायी मिळतं का? बिलकुल नाही. 365 दिवस महिला दिनच असतो, म्हणून आपण वायफळ तो साजरा करावा का? बिलकुल नाही. जरी आपण सेवेकरी असलो तरीसुद्धा बघा महिला दिनाच्या शुभेच्छा देतो, पण तुम्ही स्वामीमय शुभेच्छा म्हणता का? किंवा अदरवाईज तुम्ही कधी केंद्रात जाऊन विचारले का की मी आज महिला आहे, आज काही सेवा आहेत? तर चला जाणून घेऊया महिला दिनाच्या सेवा काय असतात, कशा असतात आणि का करायच्या. हा नियम आपणच करायचा, कारण आपण वाईट करत नाही. आपण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामींनाच अनुसरून सेवा करायच्या का? तर आजचा आपला दिवस म्हणजेच 8 मार्च आपल्यासाठी खास आहे. तर त्या सेवा कोणत्या, कशा, किती करायच्या ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितल्या जाणार आहेत. आपला व्हिडिओमध्ये आधी कुठंही न थांबवता संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर निश्चितच सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक करायला किती वेळ लागतोय का? पैसे पडतात का? एक लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, शेजारी बेल आयकॉन बटन त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचले जातील. आणि शेअर करायला पण विसरू नका, घरोघरी सेवा पोचल्या गेल्या पाहिजेत. चला जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येते. 8 मार्च महिला दिन, महिला दिनानिमित्त स्वामी सेवेकऱ्यांनी काय करायचं? तर पहा, आपण एकमेकांना शुभेच्छा देतच असतो, त्या जनरली आहेत. आजकाल नेटचा जमाना आहे, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम सगळ्यावर देतो, परंतु आपला तो वाया फालतू वेळ वाया न घालवता आपण जर सकाळी लवकर उठून देवपूजा केली, त्यानंतर जे काही देवींच्या सेवा आहेत त्या केल्या तर त्याचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला मिळणार आहे. आपल्या अवतीभोवती सुरक्षण कवच तयार होणार आहे. आपण स्वतः एक सेवेच्या बाबतीत एक सदृढ होणार आहोत आणि या सेवा खूप लाभ मिळेल. तर पहा, प्रत्येकानं ठरवा की आपला महिला दिन, आपल्याला 365 दिवसच महिला दिन असतो, तरी पण 8 मार्च एक खास करून ठेवलेला असतो महिलांसाठी. तर आपण त्या दिवशी खासच म्हणजे देवींच्या सेवा करायच्या, होता होईल एवढ्या देवीच्या सेवा करायच्या. आपली कुलदेवी तुळजापूरची आई असेल, तुमच्या अदरवाईज 3.5 पीठापैकी कोणतीही असो, तिच्यावर कुंकुमार्जन सेवा करा. नवार्णव मंत्राचे पठण न मोजमाप करता खूप होऊन जाऊ द्या, त्याला कसलंही मोजमाप करू नका. प्रचंड म्हणजे प्रचंड लाभ होणार आहे. तुम्ही जर येणाऱ्या वाईट संकटात असाल तर तुम्हाला आधीच तुम्हाला यातून बाहेर पकडणार आहेत आपले स्वामी महाराज, आपले कुलदेवी, कुलदैवत. हा सेवा आपल्या ह्याच्यात लिहून ठेवलेले असतात. चित्रगुप्त जसं काही मोजमाप वाईट पाप पुण्याचं लिहून ठेवतात, तसे स्वामी समर्थ महाराज त्यांच्या हृदयात आपल्या नावासकट सेवाची गमती लिहून ठेवते. हे तुम्हालाही माहीत आहे, कारण आपण सेवा करतोय म्हणजे आपण या संसारात कुठंतरी अडथळे येतात, कुठंतरी प्रॉब्लेम्स येतात, म्हणून केंद्रात जातो. तुम्ही जाणत्या सेवेकरांच्याकडे प्रश्न मांडता, प्रश्न तुम्हाला टेन्शन असतं म्हणूनच मांडताना, अदरवाईज तुम्ही जास्त सेवा मागता का तर तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम असतोय, कर्ज असते, मुलाचं लग्न होत नाहीये, घरात भयान म्हणजे कोणतं ना कोणतरी संसारात संकट येत असतात, म्हणून तुम्ही सातत्याने केंद्रात जाणे, सेवा करणे, गुरुचरित्र पारायणाला बसणे, हे सगळ्या गोष्टी होतच राहतात आणि होतच आहेत. परंतु जर तुम्ही अशा एक्स्ट्राच्या सेवा करत गेला 100% तुम्हाला वाईट प्रसंग येणारच नाहीये. महाराज तुमच्यापर्यंत येऊन देणार नाही, महाराज स्वतः स्वतःच्या अंगावर घेतात. म्हणून आपण आपला सेवा अशा पद्धतीने करायचा. तर निश्चितच मला आशा आहे तुम्ही 8 मार्चला तुमची महिला दिन कशा स्वरूपात करणार आहात, तर देवीमय स्वरूपात करणार आहात. ज्या काही सेवा करणार आहात त्या देवीच्याच करणार आहात. ललिता सहस्त्रनामचं पठण तुम्ही संध्याकाळी 6 वाजता करा किंवा झोपायच्या अगोदर करा. तुम्ही व्हिडिओ पाहून जर व्यर्थ घालवत असाल तर त्याचं काही अर्थ नसतोय हो. आपण स्वामी सेवेकरी आहोत. जर तुम्ही एखाद्या वाईट प्रसंगात अडकत असाल तेव्हा तुमच्या जीवाची तगमग होते, मग तुम्ही यूट्यूबवर टाईप करता कोणती सेवा आहे का, किंवा केंद्रात जाता, इकडे तिकडे विचारता काय करायचं. जेव्हा बघा म्हणजे काही मोठा प्रसंग तुमच्यावर येतो, अनैतिक अपघात, वाईट प्रसंग, तेव्हा मात्र तुम्ही सैरा वैरा धावता, सेवा विचारता, कारण आध्यात्मिकच काम करतं. सायन्स थांबतं तिथं आध्यात्मिक काम करत असतं. किंवा एखादी गोष्ट इतकी तुमच्या भयानक अडकलेली असते, कोणी तुमच्या मदतीला धावून येत नाही, तेव्हा तुम्हाला माहित असतं स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात गेल्याशिवाय पर्याय नसतो. जर तुम्ही तिथं जाऊन ज्या शेवटच्या क्षणाला जी विनंती करता, मग कसं तुमचं ते मनाची चलबिचल होते. ते न होण्यासाठी जर तुम्ही अशा सेवा केल्या तर 100% तुमचं जर वाईट प्रसंग तुमच्यावरती येणार असेल तर महाराज ते कधी स्वतःच्या डोक्यावर घेतील हे तुम्हालाही समजणार नाही. कधी समजतं आपल्या सेवेचा मेवा आपल्याला मिळालाय, सांगते तुम्हाला. बघा, एखादी घटना घडत असते परंतु आपल्या नखाला सुद्धा धक्का लागत नाही, तेव्हा महाराज जाणून देतात की तुम्हाला ही प्रचिती कशाची आहे, तर तुम्ही ह्या स्वरूपात केलेल्या सेवेची तुम्हाला प्रचिती हे महाराज तुम्हाला कशा ना कशा तरी स्वरूपात जाणून देतात. प्रत्येकाला महत्त्व असतं, प्रत्येकाला प्रत्येक सेवेचा अनुभव असतो. मला भरपूर आलेला आहे, महिला दिनात सुद्धा भरपूर आलेले आहे, सेवेचाच मला जास्त अनुभव आलेला आहे. सेवा करताना फक्त कुठल्याही गोष्टीची नकारात्मकता मी कधीच ठेवत नाही. जर मला कंटाळा आला तर मी सेवा कधीही करत नाही, महाराजांना आज्ञा करून तिथून शांत बसते. परंतु ज्या काही सेवा करते ना ते मनोभावे करते, मनात एक सकारात्मक भावना ठेवूनच करते की माझं हे सगळ्या गोष्टी महाराज करणारच आहेत. त्यामुळे महाराजांना दुःख सारखं सांगण्याचं काही अर्थ नसतो, महाराजांना सगळं माहीत आहे हे मला माहीत असतं. त्यामुळे महाराजांच्याकडे सारखं ते दुःख मांडण्यापेक्षा श्री सूक्त पठण न मोजमाप करता तुम्हाला होता होईल एवढं श्री सूक्ताचं पठण करायचं. किती वेळा करा, फक्त त्याची फलश्रुती एकदाच करा, मोजायची नाही त्या दिवशी सेवा. त्याच्यानंतर ललिता सहस्त्रनाम वाचा, दुर्गा सप्तशतीचं पठण करा, गायत्री मंत्र न मोजमाप करता विष्णू गायत्री मंत्र, विष्णू lakshmi गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र ह्याचे पठण न मोजमाप करता करायचं आहे. कारण आपला महिला दिन आपण सेवेकरीसाठी म्हणजे स्वामी सेवेकरीसाठी स्वामीमध्ये जो महिलांचे म्हणजे जे आपले देवी माताचे काही असेल त्या गोष्टी करायच्या. 8 मार्चला वार कोणताही येऊ द्या, आपण कुंकुमार्जनची सेवा करायची. कुंकुमार्जनवर 108 वेळा देवींचे सगळे नावं घ्यायची. तुमच्याकडे नसेल तर आत्ता वेळ गेलेला नाहीये, तुम्ही व्हिडिओ पाहताय, नजदीकच्या ह्याच्यात आपल्याला कुंकुमार्जनचं एक छोटंसं पुस्तक मिळतं, ते आणा, त्यामध्ये संपूर्ण माहिती असते. त्याच्या स्वरूपानुसार ते बघून तुम्ही कुंकुमार्जन करताना 108 देवींची नावं घेऊन कुंकुमार्जन करायचं. तर झालं ह्या आपल्या सेवा आणि हा आपला सण आणि 8 मार्च महिला दिन विशेष म्हणजेच आपण देवींच्यासाठी सेवा करणार आहोत. दुर्गा सप्तशतीचं पठण फक्त तुम्ही सकाळी करा, बाकी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा बाकीच्या सेवा करा. दुर्गा सप्तशती पठण सकाळी का करावं? तर पहा, चांगल्या गोष्टीला आणि शुभ कार्याला पहिल्यांदा जर दुर्गा सप्तशतीचं पठण करून जर तुम्ही बाकीच्या सेवा केल्या तर त्या सेवा तुम्हाला फलश्रुती देऊन जाणार आहात. आणि त्या सेवा तुम्ही खूप छान पद्धतीने केल्या, तुम्हाला 100% प्रचिती येते की नाही पहा. तुमचा महिला दिनाचा दिवस हा अशा पद्धतीनं साजरा करायचा. केंद्रात वेळ असेल तर केंद्रात जावा, दर्शन घेऊन या. विविध प्रकारचे सण असतो त्या प्रकारे आपण आपल्या बाबतीत करा ना, बाकीचं फालतू गोष्ट करण्यापेक्षा आपण स्वतः एक सेवेकरी आहोत. मग त्या सेवा कशाही स्वरूपात असो. म्हणून सांगते ना की असे सणवार येतात, माझे व्हिडिओ तेव्हा जास्त पडतात, मग त्या सेवा कशाच्या असतात, कशा स्वरूपात असतात हे तुम्ही निश्चित चुकवत जाऊ नका, संपूर्ण व्हिडिओ पाहत जा. तर महिला दिनविषयी तुम्ही ज्या ज्या कोणी सेवा कराल ते निश्चितच कमेंटद्वारे सांगा, कारण तुमची सेवा मी माझ्या केंद्रापर्यंत स्वामी महाराजांच्यापर्यंत 100% पोहोचवणार. तुम्हाला त्याची फलश्रुती सुद्धा मिळणार. महाराज स्वतःही इथं हृदयात कोरून लिहितात की सेवेचं फळ तुम्हाला कधी मिळेल हेही तुम्ही मला नंतर सांगू शकाल, कारण सेवा जितक्या कराल ना तितक्या सेवेची प्रचिती असते आणि जो सेवा करतो तोच खातो मेवा. हे सिद्धमय वाक्य तुम्ही वारंवार तुमच्या केंद्रात ऐकत असाल, माझ्या व्हिडिओत ऐकत असाल, अदरवाईज दिंडोरीला गेला तरी सुद्धा ऐकत असाल. परंतु पूज्य गुरु माऊली सुद्धा सांगतात, जो करेल सेवा तो खाईल मेवा. म्हणूनच सेवा करा, आपल्या कुटुंबाला सुखमय कारक करा. इतर नको त्या पद्धतीने साजरा करता, आपण स्वामीमय पद्धतीनेच करायचा. आपण सेवेकरी आहोत, सेवेकरी सेवा करायला वेळ न घालता, मला वेळ नसतो ताई, मी सर्व्हिस करते, वेळ असतो, सगळ्या गोष्टीला वेळ असतो. तुम्ही दुपारच्या वेळेत डबा खाता त्यावेळेस मोबाईलमध्ये फोटो काढून घेऊन जावा, त्यावेळेस करा. ललित सहस्त्रनामाचं पुस्तक घेऊन जावा, दुर्गा सप्तशतीचे पठण घेऊन ग्रंथ घेऊन जावा, तिथे करा सेवा. अदरवाईज लवकर उठा आणि लवकर करा सेवा, परंतु करा सेवा. गरज आहे. कालांतराने कलियुग चालू आहे. ह्या कलियुगात आपण जितकं जितकं आध्यात्मिक करू तेवढी गरज प्रत्येक व्यक्तीला आहे. प्रत्येक व्यक्ती घरातील व्यक्तीतले व्यक्तिमत्वाला आहे. प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्तीला या सेवेचं प्राधान्य मिळत असतं, म्हणून सेवा करायची असते. असं तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा आणि ज्यावेळेस तुम्ही महिला दिनावेळेस सेवा कराल तर निश्चितच सांगा कमेंटद्वारे. तुमची सेवा मी स्वामी महाराजांच्यापर्यंत निश्चितच पोचवीन. आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला येणारा महिला दिन खूप खूप छान जाऊन या. ॲडव्हान्स.